पद्मश्री विखे पाटील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, लोणी येथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ गुणवत्ता सुधार योजनेअंतर्गत महाविद्यालयाच्या महिला सक्षमीकरण कक्षाच्या वतीनं महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते डॉक्टर संजय कळमकर म्हणाले की पूर्वीच्या काळातील स्त्रिया, त्यांच्यावरील संस्कार व त्यांनी त्यांच्या कुटुंबावर केलेले संस्कार किती चांगले होते. आताच्या परिस्थितीमध्ये संस्कारामध्ये फार तफावत आढळते, हे त्यांनी विविध उदाहरणं देऊन स्पष्ट केले. समाजामध्ये वावरत असताना विद्यार्थिनींनी सोशल मीडियाचा वापर योग्य प्रकारे करावा, त्यामुळे आपण किती मोठ्या संकटात सापडू शकतो हे त्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनी विखे पाटील यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर आर ए पवार यांनी केले, तर आभार डॉक्टर कल्पना पलघडमल यांनी मानले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रदीप दिघे, उपप्राचार्य doctor Anil Wable, doctor B D Ranpise, doctor Shantaram Chaudhari, प्राध्यापक छाया गलांडे उपस्थित होत्या. या प्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर वैशाली मुरादे आणि हर्षल खर्डे यांनी केलं. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.